जग बदलणारा बाप माणूस लेखक जगदीश ओहोळ भाग दहा माणगाव परिचय राजकीय आंबेडकर पर्वाची सुरुवात लोकराजा शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देशाचा पुढारी म्हणून घोषित करतात तर बाबासाहेब शाहू महाराजांची जयंती सणासारखी साजरी करा असं अनुयायांना सांगतात लोकराजा राजश्री शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात एक विचारांचं नातं आहे ते नातं नव्या पिढीला समजलं पाहिजे भारतातील प्राथमिक माध्यमिक शिक्षण पूर्ण करून उच्च शिक्षणासाठी अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात व ब्रिटनच्या लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स तसेच ग्रेझिन संस्थेतून बॅरिस्टर होऊन भारतात आलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जरी उच्च शिक्षित होऊन आले तरी ते अस्पृश्य असल्याने त्यांची म्हणावी तशी दखल घेतली जात नव्हती कारण या देशात अस्पृश्यता हा मोठा कलंक होता अस्पृश्यतेचा हा कलंक शिक्षित होऊनही पुसला जाऊ शकत नाही हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुभवत होते परंतु याच काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एका महान लोकराजाच्या संपर्कात झाले ते महान राजे म्हणजे लोकराजा राजश्री शाहू महाराज लोकराजा राजश्री शाहू महाराजांनी अस्पृश्यता निवारणाचे खूप मोठे कार्य हाती घेतले होते या देशात त्यांनी सर्वांना समान संधी मिळावी म्हणून आरक्षणाचा पाया घातला म्हणून लोकराजा राजश्री शाहू महाराजांना आरक्षणाचे जनक असेही म्हटले जाते ज्यांना आरक्षण म्हणजे नेमकं काय हे समजतही नाही असे लोक आजकाल आरक्षणाला खिरापत म्हण म्हणताना दिसतात आरक्षणाला नावे ठेवताना दिसतात परंतु आरक्षण ही वर्षानुवर्षे वंचित असलेल्यांसाठी संधी आहे हे सांगत आरक्षणाची निर्मिती करणारे लोकराजा राजश्री शाहू महाराज हे सर्वांना समजले पाहिजे लोकराजा राजश्री शाहू महाराज यांना बातमी कळते की महार समाजातला एक तरुण अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठातून शिक्षण घेऊन आला आहे त्यांना प्रचंड आनंद होतो व लोकराजा राजश्री शाहू महाराज स्वतः आपल्या माणस माणसाकरवी निरोप धाडून माहिती घेतात बाबासाहेबांचा पत्ता काढून निरोप पाठवतात आम्ही तुम्हाला भेटायला येत आहोत बाबासाहेबांच्या डबगसाईतील छोट्याशा घरात लोकराजा राजश्री शाहू महाराज स्वतः जातात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान करतात यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराजांना म्हणतात की आपण मला बोलावले असते तर मी स्वतः कोल्हापूरला आलो असतो पण शाहू महाराज म्हणतात अहो आम्ही तर फक्त परंपरेचे राजे तुम्ही आज ज्ञानाचे राजे झाला आहात म्हणून हे परंपरेचे राजे ज्ञानाच्या राजाला भेटायला आले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राजश्री शाहू महाराज यांची वैचारिक नाळ एकच असल्याने हे दोघे खऱ्या अर्थाने पुरोगामी विचारांचे परिवर्तनवादी विचारांचे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचे वारस आहेत त्यामुळे या दोघांचा स्नेह पुढे आणखीनच वृद्धिगंत होत राहिला पण या देशाच्या इतिहासाला कलाटणी देणारी मोठी महत्वाची घडली घटना घडली ती वीस व एकवीस मार्च एकोणीसशे वीस रोजी कोल्हापूर संस्थानातील माणगाव येथे आयोजित केलेल्या अखिल महाराष्ट्र अस्पृश्य वर्गाची परिषद ही परिषद पुढे इतिहासात माणगाव परिषद म्हणून अमर झाली आहे या ऐतिहासिक परिषदेमध्ये परिषदेचे अध्यक्ष होते डॉ बाबासाहेब आंबेडकर तर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते लोकराजा राजश्री शाहू महाराज अस्पृश्यांवर होणारे अन्याय अस्पृश्यांशी होत असलेले दाबी व त्यांना जगावे लागत असलेले गुलामीचे जीवन या सर्वांवरती मात करत शाहू महाराजांनी अस्पृश्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला होता तर शाहू महाराजांना या परिषदेमध्ये सन्मानित करण्याचा आयोजकांचा मनोदय होता या परिषदेमध्ये शाहू महाराजांनी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी भाषण केली ती भारताच्या सामाजिक चळवळीला नवे वळण देणारी भाषणं आहेत या मानगाव परिषदेत राजश्री शाहू महाराज भाषण करताना म्हणतात तुम्ही तुमचा खरा पुढारी शोधून काढला याबद्दल मी तुमचे अंतकरणपूर्वक अभिनंदन करतो माझी खात्री आहे की डॉक्टर आंबेडकर हे तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही इतकंच नव्हे तर अशी एक वेळ येईल की ते सर्व देशांची पुढारे होतील माझी मनोदेवता मला जसे सांगते आहे महारामांगांच्या उद्धाराचे जे काम मी हाती घेतलं आहे जी चळवळ मी सुरू केली आहे त्यामुळे मला अनेक लोक महारांचा राजा म्हणतात पण ज्यांची मला कधी फिकीर वाटली नाही परंतु आता तर माझी काळजीच मिटलेली आहे कारण यापुढे आता माझी ही जबाबदारी आंबेडकर स्वीकारतील आणि ते यशस्वीपणे ती पार पाडतील याची मला आता खात्री वाटते सर्व राजश्री शाहू महाराजांनी आपल्या भाषणामध्ये महाराष्ट्रातील सर्व सामाजिक परिस्थितीचा आढावा घेतला अस्पृश्यांना नवा नेता मिळाला आहे हे ठणकावून सांगितले शाहू महाराजांच्या भाषणानंतर समारोपणाचे अध्यक्षीय भाषण करायला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभे राहिले आणि बोलू लागले राजश्री शाहू महाराजांनी आपल्या राज्यात अस्पृश्यांना समानतेचे बरोबरीचे हक्क देऊन त्यांचा उद्धार करण्याचे सत्कृत्य आरंभल्याबद्दल आपण त्यांचे कायम ऋणी असले पाहिजे त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो तसेच राजश्री शाहू महाराजांच्या वाढदिवस प्रत्येकाने सणाप्रमाणे साजरा करावा असे आवाहन शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले माणगाव परिषदेची ही हकीकत मान भाषणातील हे महत्वाचे मुद्दे आपल्या सर्वांना माहिती आहेत आपण या पलीकडे जाऊन विचार केला पाहिजे की एकोणीसशे वीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वय होतं एकोणतीस वर्ष परदेशात जाऊन शिकून आलेला अस्पृश्य समाजातील एक मुलगा वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी समाजकारणामध्ये सक्रियपणे काम करतो परंतु इथली अस्पृश्यता जाती येता त्यांना स्वीकारायला तयार नाहीये आजपासून शंभर वर्षा आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उच्च शिक्षकां शिक्षणासाठी परदेशात जातातही परदेशातून शिकून माघारी येतातही आणि वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी देशाच्या मुख्य सामाजिक प्रवाहामध्ये राजकारणामध्ये सक्रिय होतातही ही आजच्या तरुणांनी आदर्श घेण्यासारखी गोष्ट आहे आज वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी नव्हे तर पस्तीसाव्या ही शिक्षणच चालू असणारी तरुण पोरं आपल्याला दिसतात वयाच्या तीस पस्तीसाव्या वर्षी नोकऱ्या शोधणारी आणि लग्नासाठी धडपडणारी पोरं आज पाहायला मिळतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी सर्व देशभर अस्पृश्यता बोकाळलेली असताना काळ भीषण असताना संधी उपलब्ध नसताना सक्रियपणे समाजकारण राजकारणामध्ये सहभागी होतात आणि त्यांची दखल कोल्हापूरचे संस्थानाचे राजे असणारे लोक राजा राजश्री शाहू महाराज घेतात ही दखल बुद्धिमत्तेची होती ही दखल एका ज्ञानवंताची घेतलेली दखल होती आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील सर्वांना आपली दखल घेण्यास भाग पाडले होते परंतु राजश्री शाहू महाराजांचा आणि त्यांचा स्नेह हा, हा आपुलकीचा स्नेह होता प्रेमाचा स्नेह होता राजश्री शाहू महाराज त्या परिषदेमध्ये जे भाषण करतात ते भाषण या देशाला नवा नेता देणारं आणि देशाच्या समाजकारणाला नवी कलाटणी देणारं आहे राजश्री शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेबांच्या अंगचे गुण ओळखतात आणि दूरदृष्टीचे शाहू महाराज भाष्य करतात तुम्हाला तुमचा पुढारी मिळाला आहे हे आंबेडकर तुमचा उद्धार नक्की करतील व एक दिवस या संपूर्ण देशाचे पुढारी होतील स्वातंत्र्याच्या आधी जेव्हा या देशात राजेशाही अस्तित्वात होती त्या काळात राजे असणारे लोकराजा राजश्री शाहू महाराज उदार अंत करणारे एका अस्पृश्य समाजातील धडपडणाऱ्या तरुणाला त्याच्यातील गुण ओळखून जाहीरपणे नवा नेता म्हणून घोषित करतात ही साधीसुधी गोष्ट नाही यासाठी राजा तेवढा उद्धार मनाचा असावा लागतो तो मनाचा मोठेपणा राजश्री शाहू महाराजांच्या अंगी होता राजश्री शाहू महाराजांनी ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नेता म्हणून घोषित केलं पुढारी म्हणून जाहीर केलं त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये राजश्री शाहू महाराज हे जे अस्पृश्यता निवारणाचे कार्य करत आहेत त्यांनी जे आरक्षणाचे कार्य हाती घेतलेलं आहे त्यामुळे अस्पृश्यांना जी संधी निर्माण होत आहे त्याविषयी समाधान व्यक्त करत बाबासाहेब शाहू महाराजांच्या या कार्याचे उतराई होण्यासाठी आपण शाहू महाराजांचा वाढदिवस प्रत्येकाने सणासारखा साजरा केला पाहिजे असं आवाहन समाजाला करतात हा नेमका कोणता ऋणानुबंध आहे हा नेमका कसला स्नेह आहे हा नेमका कोणता आपलेपणा आहे असे प्रश्न पडावेत आणि डोक्यात विचारांचे वादळ उठावं असं हे शाहू महाराजांचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नातं आहे हे नातं जातीपातीच्या पलीकडचं आहे हे नातं विचारांचं आहे हे नातं आजच्या पिढीला कळलं पाहिजे लोकराजा राजश्री शाहू महाराज जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुढारी म्हणून घोषित करतात आणि ते उद्या देशाचे पुढारी होतील असे सांगतात तेव्हा महाराष्ट्रामध्ये आजच्या भाषेत सांगायला झालं तर त्या काळात डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या नावाची क्रेज तयार होते ही क्रेज तयार होते कारण एक राजा एका एकोणतीस वर्षाच्या नव्या तरुण मुलाला उद्या उद्याचा देशाचा नेता म्हणून घोषित करतो अरे कोण आहे हा अस्पृश्य मुलगा की याला राजाने देशाचा पुढारी म्हणावं प्रत्येकाला प्रश्न पडतो गावागावात चर्चा व्हायला लागतात अरे कोण आहे हा मुलगा कोण आहे आंबेडकर हे प्रश्न विचारले जातात इतकंच नाही तर त्यानंतर पुढच्या काळामध्ये कोल्हापूर सातारा सांगली सोलापूर या भागांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येणार हे समजल्यानंतर त्यांना फक्त पाहण्यासाठी आणि त्यांचे शब्द ऐकण्यासाठी शेकडो किलोमीटरवरून पायपीट करून अस्पृश्य समाजातील आणि इतर लोक आवर्जून उपस्थित राहायला लागले महाराजांनी त्यांचं कौतुक केलं आणि महाराजांनी सांगितलं की हा मुलगा उद्या देशाचा पुढारी होईल त्यास पाहिलं पाहिजे त्याचं ऐकलं पाहिजे हे उत्तक उत्सुकता लोकांमध्ये निर्माण झाली आणि लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे आकर्षित झाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नेता म्हणून घडू लागले आणि डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची वाटचाल देश बदलण्याच्या दिशेने व्हायला लागली खऱ्या अर्थाने माणगाव परिषद ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक नवी ओळख देऊन गेली होती ती म्हणजे आपला नवा पुढारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू महाराजांनी त्यांच्याकडे बोट दाखवलं आणि हे तुमचे नेते आहेत आणि उद्या ते देशाचे नेते होतील असं सा सांगितलं ते शाहू महाराजांच्या स्वप्नातले पुढारी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत हे लोकांच्या मनावर भिमलं होतं बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यात एका नव्या पर्वाला सुरुवात झाली होती ते पर्व म्हणजे भीमराव ते अस्पृश्यांचा नेता ते संपूर्ण भारताचा नेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किती सार्थपणे लोकराजा राजाश्री शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी भाष्य केलं होतं राजाश्री शाहू महाराजांना जर दीर्घायुष्य लाभलं असतं तर राजाश्री शाहू महाराज म्हणाले असते मी म्हणालो होतो आंबेडकर या देशाचे नेते होतील पण आंबेडकर तर आज जगाचे नेते झाले आहेत संपूर्ण जगाचे आयडॉल झाले आहेत थँक्यू